नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका सध्या घराघरात पोहोचली आहे. मालिकेतील पात्र हे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. ही मालिका नेहमी ट्रोल होत असली तरी प्रेक्षक आवडीने ही मालिका पाहतात. या मालिकेतील भावना आणि सिद्धूची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडते. तर जयंत जान्हवीला आता नवी काय शिक्षा देणार हे बघण्यासाठी प्रेक्षक मालिकेची आतुरतेने वाट बघतात. दरम्यान अशातच आता झी मराठीने लक्ष्मी निवास मालिकेचा नवा प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये जान्हवी जयंतला सांगते की मी प्रेग्नेंट आहे. हे ऐकताच जयंतच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात. ते पाहून जान्हवी सुद्धा घाबरते. दरम्यान आता जयंत बाळाबाबत काय निर्णय घेतो हे येणाऱ्या भागातच कळणार. मात्र प्रेक्षकांच्या मते जयंत आता बाळाला मारणार का हे म्हटलं जात आहे. तर एकाने कमेंट्स केलंय, देव माणूस मधील डॉक्टर पेक्षा सायको आहे जयंत. तर दुसऱ्याने म्हटलं की तुम्ही या दोघांबाबत काहीच चांगलं नाही दाखवू शकत का? तर एकाने म्हटलं की कोणीतरी येणार ग आणि लवकरच मरणार ग. अशा कमेंट्स प्रोमोवर येताना पाहायला मिळत आहे. लक्ष्मी निवास मालिकेतील या ट्विस्टमुळे प्रेक्षक काहीसे खुश आहे तर काहीसे नाराज देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मी निवास मालिका आवडते का आणि या ट्विस्ट संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.